आज मी करते दही भेंडी. त्याच्यासाठी ना भेंडी मी अशी कापून त्याला स्लिट करून घेतलेलं आहे. आता ह्याच्या कढईमध्ये मी तेल टाकलंय. आता त्याच्यामध्ये मी भेंडी टाकते. त्याच्यातच ना मी एक मिरची टाकते आणि हे आलं आहे ना ते मी असं उभं उभं बारीक चिरून घेतलंय. आता मी हे ना चांगलं भाजून घेणार आहे भेंडी तेलामध्ये. आपल्याला हवं त्या अंदाजाने तुम्ही घ्यायचंय. म्हणजे समजा जर जास्त जास्त जर लोकांसाठी तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही अजून जास्त ह्याच्यामध्ये घेऊ शकता. तर हे चांगलं आपल्याला ना भाजून घ्यायचे आणि त्याचा चिकटपणा आहे तो आपल्याला आणि काढून घ्यायचे. गॅस ना मोठाच ठेवायचा आहे. आणि ह्याच्यात मी एक चमचा आहे ना लिंबाचा रस घालते आणि थोडंसं ना मी ह्याच्यात मीठ टाकते. आता मी हे ना चांगलं भाजून घेणार आहे. भेंडी आहे ना आपल्याला असं थोडेसे डार्क होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. आता ही आपण ना काढून घेऊया साईडला. आता मी ना एक वाटी भरून दही घेतलंय. त्याच्यामध्ये ना मी दीड चमचा मालवणी मसाला, पाव चमचा मी हळद घेतलाय आणि हा एक काश्मीरी लाल मसाला कलर येण्यासाठी. आता मी आहे ना हे चांगलं आहे ना मिक्स करून घेणार आहे. त्याच्यात ना मी एक ते दीड चमचा आहे ना बेसन घालते आहे. ह्याच्यामुळे ना चांगलं बाइंडिंग येतं आणि त्याला पाणी पण जास्त सुटत नाही. आता हे मी सगळं मिक्स करून घेणार आहे. आता इथे ना मी साधं जिरं, शहा जिरं आणि आहे ना एक दोन लवंगा घेतल्यात. त्याच्यामध्ये एक तमालपत्र घेतलंय, दालचिनी घेतलंय छोटा तुकडा आणि एक मोठी मिरची घेतली आहे आणि काळी मिरी घेतली दोन तीन. आता मी हे कढईतच तेल घेतलंय, त्याच्यात आता मी हे खडे मसाले टाकते. त्याच्यानंतर मी ह्याच्यात कढीपत्ता आणि कांदा जो कापून ठेवलाय त्यातनं ना दोन मोठे कांदे आहेत ते मी एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. आता हा कांदा आहे ना तो चांगला आपल्याला परतवून घ्यायचा आहे. प्रियांश पण काम करतोय.
बघा बघा आता मी हे मिक्स करतोय.
प्रियांश आहे तो आईला मदत करतोय, चांगलं फेटून घेतोय सगळं दही. आता मी ह्याच्यात थोडंसं आहे ना आलं लसूणची पेस्ट टाकते. बघू शकता कांदा चांगला जरा भाजत आलाय. आता मी ह्याच्यात ना छोटा टॅमॅटो टाकते, तो पण मी चांगला बारीक कापून घेतलेला आहे. आणि त्याच्यावरती आहे ना मी थोडंसं मीठ टाकते. आता ह्याच्यातच ना मी कसुरी मेथी टाकते, म्हणजे त्याला भाजल्यावरती मस्तपैकी छान असं सुवास येईल आणि चव पण छान लागते. आता आहे ना गॅस कमी करून मी हे जे दह्याचं मिश्रण आहे ना ते टाकते. आता हे ना आपण चांगलं ढवळून घेऊया. गॅस कमीच ठेवलाय, थोडं ह्याला तेल सुटेपर्यंत आपण ढवळून घेणार आहे.
आता बघू शकता तुम्ही, त्याला मस्तपैकी असं तेल सुटायला लागलंय. सतत ढवळत राहायचं. त्यात ना मी थोडीशी साखर टाकते, म्हणजे दह्याचा जो आंबटपणा आहे तो बॅलन्स होईल. आता बघू शकता तुम्ही, छान याला तेल सुटलंय. आता ना मी थोडंसं ह्याच्यात गरम पाणी टाकते, थोडंसंच टाकते, मला जास्त पातळ नाही करायचं. आता बघू शकता तुम्ही, ह्याला तेल सुटलंय. आता मी आहे ना ह्याच्यात भेंडी टाकते. कलर पण ह्याला छान आलाय. आता आपण सगळी भेंडी टाकून आहे ना मिक्स करून घेऊया. आणि ह्याच्यात बघायचं, आता आपण भेंडीत पण थोडंसं मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे जरा बेतातच मीठ टाकायचं आणि चव घेऊन नंतरच आपण त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहे. आता हे आहे ना आपण थोडं झाकून ठेवूया. आता तुम्ही बघू शकता याला छान तेल पण सुटलंय आणि चांगलं शिजवून आपण आता ते घेतलेली आहे. आता आपण ना ह्याच्यावरती थोडीशी कसुरी मेथी, थोडंसं कोथिंबीर आणि एकदम थोडासा असा गरम मसाला टाकतोय आणि त्यात आपण ढवळून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, छान अशी ग्रेव्ही आलेली आहे. तुम्हाला जर अजून ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये गरम पाणी घालू शकता, थोडंसं गरम पाणी घाला. पण मला ही अशी सुकीच हवी होती, मी ती सुकीच बनवली. तर ही आपली भेंडी मसाला तयार झाली आहे. आता आपण ती मस्तपैकी भाकरीसोबत, चपातीसोबत असं सर्व करूया. अशा प्रकारे तयार आहे आपली दही भेंडी. करून पहा आणि कमेंट करून मला सांगा आणि प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.